प्रभाग क्रमांक 3 मध्ये काँग्रेसचा जोरदार प्रचार. नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांच्यासह नगरसेवक उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद. निलंगा नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये काँग्रेस पक्षाचा प्रचार जोरदार वेगाने सुरू आहे. काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातील जनसंपर्क मोहीम अधिकच गतिमान झाली आहे. जनतेच्या समस्या जाणून घेत, घरोदारी संवाद साधत, प्रभागातील विकास कामांवर चर्चा करत हमीद शेख यांनी प्रभागातील नागरिकांना आवाहन केले की निलंग्याच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसला एकत्रितपणे संधी द्या. याच प्रचार मोहिमेत काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार भवानी प्रसाद नाईकवाडे, संगीता म्हेत्रे यांचीही जनतेसमोर ओळख करून देण्यात आली. दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा यावर काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. प्रचार सभांमध्ये आणि घरोदारी अभियानात कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रभागातील मतदारांना आवाहन केले की प्रभाग क्रमांक 3च्या विकासासाठी नगराध्यक्षपदासाठी हमीद शेख आणि नगरसेवक पदासाठी भवानी प्रसाद नाईकवाडे व संगीता म्हेत्रे यांना विजयी करा. प्रभागात होत असलेल्या उत्साही प्रचारामुळे निवडणुकीचे वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे.